पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये उभारलेल्या अनेक ऐतिहासिक व धार्मिक वास्तू आज अत्यंत वाईट अवस्थेत असून या वास्तूंचे योग्य जतन न केल्यामुळे इतिहास नष्ट होण्याच्या मार्गावर असल्याचा गंभीर आरोप धनगर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य ठाणे जिल्हा या संघटनेने केला आहे. या संदर्भात संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, खासदार नरेश म्हस्के, खासदार सुरेश म्हात्रे, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, आमदार किसन कथोरे इत्यादी प्रमुख नेत्यांना सविस्तर निवेदनं सादर करण्यात आले आहेत. यावेळी धनगर प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, कार्यकारिणी सदस्य अविनाश लबडे, संतोष दगडे इत्यादींसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती संपूर्ण देशभर साजरी होत असताना त्यांच्या कार्याचे आणि सामाजिक बांधिलकीचे प्रतीक असलेल्या वास्तू मात्र दुर्लक्षित आणि पडझड झालेल्या अवस्थेमध्ये आहेत. काही ठिकाणी गड किल्ले कोसळत असून बारव, वाडे, अन्नछत्र, घाट, विहिरी, धर्मशाळा इत्यादी वास्तूंची साफसफाई, दुरुस्ती व देखभाल केलेली नाही. धनगर प्रतिष्ठानने अनेक जिल्ह्यातील वास्तूंची झालेल्या दुरावस्थेची एक यादी तयार केली असून यामध्ये महाराष्ट्रातील अनेक ठिकाणांवरील होळकरकालीन वास्तूंची दुरावस्था अधोरेखित करण्यात आली आहे.